अक्षय शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आज एक चांगली प्रेक्षणीय गाडी झाली. अ, आपल्या पायऱ्यामध्ये होता दगडूशेठ आणि अ, लक्ष एक चांगली गाडी पळाली, काय सांगाल?
शर्यत मैत्रीपूर्ण होती. मागच्या मैदानामध्ये झालेला पराभव तो कुठेतरी पुसून करायचा होता.
हं.
कुठेतरी बैलाने आम्ही दोन दिवसावर काढल्या बैल कुठेतरी कमी पळाला पळाला तर कमी पळाला तर सांगणारच कमी पळाला. गाडी आमची कुठेतरी पडली. आज कुठेतरी दगडू शेटवाल्यांचा फोन आला, कुठेतरी नियोजन नव्हतं आमचा, वासरू होता त्यांचा, ते बोलले का नियोजन करायचं का, बरं ठीक आहे, ज्याचा पळतो त्याला बैल देणारच. आज तो वासरू बी चांगला बोलतोय, त्याला उजिरात आणायचं काम आमचं आहे. आज त्याला आम्ही बैल दिला आणि चांगली गाडी झाली.
अ, दादा एक चांगला वासरू आता मुंबई बिंजोडला पण अ, त्यांचं एक चांगलं नाव हळूहळू वरती येत चाललंय आणि लक्ष ज्या बैलामध्ये पलतं ते हळूहळू कुठून कुठेतरी चर्चे पण येतात अ, किंवा लक्षाच्या पलाच्या नुसार तुम्हाला फोन पण येतात पायऱ्यासाठी. काय सांगाल? म्हणजे बरीचशी जण बोलतात की पैरा पण अ, देत नाही लक्षाचा, काय सांगाल?
पहिले म्हणजे असं का ज्याचा बैल पाळणार त्यांना आम्ही बैल देणारच, पण आमची एक गाडी पडली तर आम्हाला वीस पंचवीस जणांनी नाकारलं. ते पहिले सुरुवातीला सांगणार तुला, कारण कुठेतरी एक मैदान कुठेतरी बैल कमी पडला, काय आजारी असेल किंवा आम्ही दोन दिवसात काढला तर वीस ते पंचवीस जणांनी आमच्या माणसांनी बी आम्हाला नाकारलं. पण कुठेतरी दगडू शेटवाल्यांचा फोन आला, आम्ही बोललो ठीक आहे तुमचं नाव ठेवा, बिंदास आपण गाडी करू, कोणाचं बी नाव असू दे किंवा कोणा कोणी पण नाव फिरू दे, त्याची गाडी करणार.
हं.
आम्ही दोन वाजता नाव ठेवला, पहिलाच नाव दगडू शेटवाल्यांचा होता आणि ना गाडी फिरली प्रिन्स आतिश शेठ पाटील चिंचपाडा या नावाने गाडी फिरली ना, चांगली गाडी झाली.
अ, दादा एक मैत्रीपूर्ण लढत झाली, काय सांगाल? कारण का आतिश शेठ पाटील पण तुमचे चांगले मित्र आणि आपण अ, नेहमीच बघत असतो की प्रत्येक मैदानामध्ये असतात, आपली ओळख पण चांगली आहे, काय सांगाल?
आतिश आमचा चांगलासा मित्रच आहे, कारण जो सुंदर त्याचा लंपीमध्ये होता तेव्हा आम्ही त्याला दवापाणी सांगितली होती आतिशला. आणि विषय असा का आतिशला माहीत नव्हता का माझा बैल निघणार इकडे, आतिशने त्याच्यावरती नाव फिरवलं होता.
हं.
आतिशला बोललो मी आपली गाडी मैत्रीपूर्ण काही नाही, जो जिंकेल तो जिंकेल. आज कुठेतरी मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि चांगला गुलाल झाला.
दादा लक्ष सध्या हल्ली स्पीड चांगला लावतोय, काय सांगाल? म्हणजे एवढ्या अ, दुखापतीमध्ये मधून निघला बैल आणि हळूहळू हळूहळू काय होईना कमबॅक होत चाललाय आणि उसाटण्याचा मैदान बोलला तर गुलाल घेणारच फिक्सच त्याचा.
आज तिसरा गुलाल उसाटण्याच्या मैदानावरती ना, तिसरा बुधवारी गुलाल, कारण तीन बुधवार गुलाल झाले इथेच उसाटण्या मैदानावरती. बैल बैलाच्या दमावरती चांगला बोलतोय आज आणि कुठेतरी आमची मान कुठे खाली आलो देत नाही. एक पराभव झाला पण तो पराभव पुसून काढला आणि आज विजय झाला.
आता तर पराभवाच्या नंतर पैऱ्याला बरेचसे असे प्रॉब्लेम येतात. आता मला तर वाटतं तुम्हाला यायला नाही पाहिजे, कारण का अ, पाच मैदानामधून चार मैदान तर आपला लक्ष गुलाल घेतच घेत आहे.
आम्ही भरपूर जणांना फोन केले पराभव झाल्यानंतर, भरपूर जणांनी बैल ना दिला, पण आम्ही कुठेतरी खचलो नाही. कुठेतरी चांगला वासरू होता, त्यांचा फोन आला शेवटच्या दिवशी मंगळवारी संध्याकाळी का पलायचं का आपण, मी एक शब्दावरती त्यांना बैल दिला.
हम्म.
आज दगडूशेठ पण चांगला बोलतोय. मागच्या वर्षी दगडूशेठनी लक्षाचा पराभव केला होता आणि यावर्षी आम्ही पैऱ्यात पडलो.
आता तर कुठून कुठेतरी हाच बिनजोडचा एक अं, काय बोलतात प्लस पॉईंट आहे की बघा आज पराभव झाला ना तरी पण उद्या कुठं ना कुठं पायरा होतं आणि आपले चांगले संबंध पण त्यांच्याशी होतात, मैत्री पण कुठेतरी होतं. काय सांगाल?
विनीत पाटील ते आमचे चांगले मित्र आहेत, कारण मागच्या वेळेला बी त्यांनी बैल मागितला, आपण द्यायला भेटला नाही. पण आताच्या बाहेरला आम्ही आवर्जून त्यांना बैल दिला. त्यांना बोललो तुम्ही पहिलं नाव ठेवा, कारण प्रत्येक जण बिंजोडला तिथे टेचवल याचे त्याच्या तोंडाकर बघतात. मग आमचा खेळ असा आहे का लवकरच गाडी करायची. मागच्या वेळी कालोखात गाडी झाली म्हणून कुठेतरी बैल कमी पडला, पण आज लवकरच गाडी केली आणि गुलाल झाला.
अं, दादा घाटावरती कसं काय नियोजन कराल का नाही यावर्षी लक्षाचं?
घाटावरती होईल, पण पहिले म्हणजे मुंबईमध्येच कमबॅक होते, नंतर घाटावरती पळू.
दादा कमबॅक तर आता ऑलमोस्ट झालेलाच आहे. काय एवढं पलतं बैल म्हणजे अगोदरच्या सारखा एक अं, धमक धमकीने पलायला लागला आपला लक्ष.
नक्कीच सोमनाथ जेव्हा हाक मारेल वरती आणायचा तेव्हा आम्ही नक्कीच बैल नेऊ, कारण सोमनाथ जगदाले याच्या हातामध्ये सुरू पर प्रथम नियोजन असतो वरचं, तो जेव्हा बैल वरती बैल आणायचा तेव्हा आम्ही वरती नेऊ.
दादा बघा आज एवढं मैदान मैदान भरले आज आणि भरमसाठाचे नंदी आलेत. आता छोट्या लक्षाचा मोठा भाऊ मथुर देखील आलेला आहे शर्तीसाठी. काय सांगाल आज मथुर पण आले आणि लक्ष आणि मथुरची जोडी आपल्याला पलताना बघायला भेटेल का?
लवकरच बघायला भेटेल. जेव्हा राहुल दादा फोन करेल त्या दिवशी गाडी झुलेल, काही हरकत नाही. पण लवकरच गाडी झुलण्याचा प्रयत्न करून, कारण या अपराजित जोडी.
शंभर टक्के. आणि बघा दादा आज ना अं, लक्ष पण आपला म्हणजे पब्लिकच्या बैलाला तोंड काढून अगोदर कुठेतरी कमी वाटायचा पण आता तोंड काढून पळायला लागला पब्लिकच्या बैलाला. काय सांगाल?
आज कुठेतरी पहिला बैलाची जी धमक होती, जो बैल आजारातून निघल्यावर जो बैलाची धमनीने पलतोय तोच धमकीने पलतो बैलाच, आणि कुठेतरी आनंद आहे. मागचा पराभव झाल्यानंतर वीस ते पंचवीस जणांनी आम्हाला बैल न दिला, कुठेतरी आम्हाला पण खंत होती, कुठेतरी पराभव पुसून काढायचा. आज तोच पराभव त्याच्या दमावरती त्यांनी पुसून काढला आणि दाखवून दिलं का मी कुठेच कमी नाही.
हम्म. दादा मागची बाईट पडली त्याच्यानंतर बरेचसे जण लोकांनी कमेंट केल्या की मथुर आणि लक्ष ही गाडी गाडी प- पुन्हा एकदा पडली पाहिजे, भले अं, पल जास्त स्पीड लागो या ना लागो पण ही हे दोन्ही नंदी एकत्र येऊन पडले पाहिजे.
शंभर टक्के स्पीड लागेल या गाडीला. या गाडी जेव्हा जेव्हा निघते तेव्हा दणकात देते, आणि आता पण निघेल तेव्हा दणकात देणार.
शंभर टक्के. दादा काय सांगाल आजच्या या गुलालाबद्दल? आणि आज नेहमीप्रमाणे आजचा गुलाल पण इम्पॉर्टंटच होता. बघा अं, लक्ष कमबॅक करतोय, प्रत्येक गुलाल त्याला इम्पॉर्टन्स देतात आणि हळूहळू अं, चांगले चांगले पैरे देखील येतील. काय सांगाल?
पहिले तर येतीलच. आज ज्याला ज्याचा बैल पळतो त्याला आम्ही बैल देतो, तो मोठा असो नाही तो छोटा असो, मी बोललेलो आहे. याच्या पुढं पण ज्याचा बैल पळणार त्याला बैल देणार आम्ही.
नक्की दादा आजच्या गुलालासाठी शुभेच्छा. नेहमी आपला लक्ष असाच गुलाल घेत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तुझे ते आभार व्यक्त करतोय, जेव्हा बैल दिसला तेव्हा तेव्हा तू धावत येतो, कारण लहानपणापासून जर तो कोणचा आवडता बैल असेल तर पहिले म्हणजे बायटोला सुरतचा, कारण आज कुठेतरी सुरत पण पुढे येतो बैलाला. तुझे बी आभार व्यक्त करतोय.
धन्यवाद दादा.